नमस्कार मंडळी, Welcome back to Fashion T V Marathi. दागिने आणि साडी म्हटलं की महिलांचा सगळ्यात जवळचा आणि आवडीचा विषय आणि त्यातही साडी हा असा पोशाख आहे जो तुम्ही कोणत्याही प्रसंगी अगदी सहजपणे नेसू शकता. ज्या स्त्रिया नेहमी साडी नेसत नाहीत, त्या सुद्धा सणावारांना, लग्न समारंभांना किंवा काही खास कार्यक्रमांसाठी आवर्जून साडी नेसतात. सध्या पारंपरिक आणि फॅन्सी अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये रोजच नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत आणि म्हणूनच जेव्हा आपल्याला नवीन साडी विकत घ्यायची असेल, तर तेव्हा नक्की कोणती साडी घ्यावी हेच समजत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशी लेटेस्ट सॉफ्ट ऑर्गन्झा फॅब्रिकची अजरक प्रिंट असलेली साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. अजरक प्रिंट असलेल्या या ऑर्गन्झा साडीवर काथा आणि सिक्वेन्स वर्क केलेले असल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक वाटते. यामध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि सध्या तर ऑर्गन्झा साडी ही सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे आणि आजकाल या ऑर्गन्झा साडीमध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळत आहेत. जर तुम्हाला ऑर्गन्झा साडी नेसायला आवडत असेल, तर ऑर्गन्झा साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ऑर्गन्झाच्या या साडीसोबतच प्रिंटेड असा रनिंग ब्लाऊज पीस देखील दिलेला आहे आणि या साडीची किंमत ही दीड ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान आहे. ही साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक, ट्रेंडी आणि मॉडर्न वाटते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.